वाहतूक रहदारीला अडथळा निर्माण करणाऱ्या अंबरनाथ पश्चिमेतील दर्ग्याकडील वीसपेक्षा अधिक बेकायदेशीर टपऱ्या आणि आरक्षित भूखंडांवरील अतिक्रमणावर अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विरोधी विभागाकडून निष्कासनाची कारवाई करण्यात आली आहे. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशानुसार अतिक्रमण विभाग प्रमुख नरेंद्र संखे यांच्या पथकाने ही जोरदार तोडक कारवाई केली आहे. यामुळे अनधिकृत टपऱ्या लावणारे आणि आरक्षित असलेल्या भूखंडावर अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. या कारवाईत पदपथावरील अनेक टपऱ्या, चिकन मटणाची दुकाने, शेड्स तसेच अंबरनाथ कोहोजगाव येथील आरक्षण क्रमांक चौदा, पंधरा, सोळा येथील खेळाचं मैदान आणि उद्यानाच्या आरक्षणावरील सात अनधिकृत दुकाने, गाळे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. या धडाकेबाज कारवाईकरिता नरेंद्र संखे आणि त्यांच्या टीमचं शहरातून कौतुक होतंय. ही कारवाई पुढे निरंतर अशीच चालू राहणार असल्याचं नरेंद्र संखे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
अंबरनाथ पश्चिम येथे दुर्गा दर्गा दर्गा दर्ग्याकडील तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारीनुसार माननीय मुख्याधिकारी यांच्या आदेशाने आज तिकडच्या कमीत कमी वीस टपऱ्या आणि वीस अनधिकृत बांधकाम असे तोडण्यात आले. तसेच मोरवली गाव या ठिकाणी पंचवीस मटण आणि चिकनचे शॉप होते, ते महामार्गावरती अडथळा निर्माण करत होते आणि त्याच्याही तक्रारी नगरपालिका प्राप्त झाल्या होत्या. तर त्याही आज पंचवीस ते तीस कमीत कमी टपऱ्या जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत. तसेच अंबरनाथ पश्चिममध्ये कोसगाव येथील आरक्षण क्रमांक तेरा, चौदा, पंधरा अशा ठिकाणी आज त्या ठिकाणी आरक्षण जागेमध्ये प्ले ग्राउंड आणि गार्डनचं आपला प्रोजेक्ट असल्या कारणाने तिकडे अनधिकृत सात गाळे बांधण्यात आले होते, तेही आज पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलेले आहेत. माननीय मुख्याधिकारी यांच्या आदेशाने संपूर्ण आमची टीम, श्री गावित साहेब, एम एस एफचे कर्मचारी आणि आमचे कामगार वगैरे सगळे होते. तर सर, मी या आपल्या माध्यमातून लोकांना आवाहन करेन की अंबरनाथ शहर हे खूप मोठं आहे आणि या मोठ्या शहरामध्ये लोकसंख्या खूप असल्या कारणाने रस्त्यावरतील पथारीवाले किंवा फुटपाथ कोणीही कब्जा करू नये किंवा त्या ठिकाणी अनधिकृत बांध बांधकाम किंवा अनधिकृत असं फेरीवाले टपरे टाकू नये, असं मी आपल्या या माध्यमातून त्यांना आवाहन करेन की जेणेकरून लोकांना येण्या जाण्यासाठी सुविधा, येण्या जाण्याचा रस्ता मोकळा राहील.